नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना हप्ता 2100 रुपये येण्याची घोषणा देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि एप्रिल महिन्याचा हप्ता आता 2100 रुपये मिळणार आहे. अक्षय तृतीयेचा बोनस म्हणून सरकारने 2100 रुपये अधिक 2100 सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 4200 रुपयेचा लाभ मिळणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणीने 2100 रुपयाचा नक्की लाभ घ्यायचा पण आहे आणि सर्व लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि घरी बसल्या आपल्याला पैसे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले का नाही हे लगेचच कळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर हे कामे करून घ्यायची आहेत आणि हे पैसे 12 जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यात येणार आहेत असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे आणि ही मोठी घोषणासुद्धा केलेली आहे. 12 जिल्ह्यांमध्ये 2100 रुपयाचा सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळालेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झालेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेचा बोनस मिळून सर्व लाडक्या बहिणींना 4200 रुपये मिळणार आहे. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना खुशखबरच आहे. 12 जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत. सुरुवात आता 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरुवात झालेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणी अत्यंत खुशमध्ये आहेत. पैसे लगेचच मिळवायचे आहेत. कोणी रक्कम म्हणजेच थोडी रक्कम बँकेमध्ये ठेवायची आहे. अलीकडच्या काळात कसे लाडक्या बहिणी करत आहेत, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की लगेचच पैसे काढून घेतात आणि खात्यावर एकही रुपये ठेवत नाहीत. अशामुळे सरकारने लाडकी बहीण योजनेचे पैसे काढून घेण्याचे सुरुवात केलेले आहे. सर्व लाडक्या बहिणीने 2100 रुपये आले की 1000 रुपये तरी मिनिमम ठेवावे, नाहीतर आपले खाते बंद पडत आहे. सर्व लाडक्या बहिणीने अशा पद्धतीने करू नये, कारण असे सर्व लाडक्या बहिणीने एखादा 1000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये ठेवावे, काढघाल करावी अशी काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे लगेचच मिळणार आहेत आणि 12 जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि अक्षय तृतीयेचा लवकरात लवकर तुम्हाला बोनस म्हणजे तुम्हाला दोन्ही मिळून 4200 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. ते एकत्रच येणार आहेत. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना कोणते 12 जिल्ह्यामध्ये 12 जिल्ह्यांचे 2100 रुपयेचा लाभ मिळणार आहे आता मी सांगणार आहे. अत्यंत काळजीपूर्वक ऐका. कोणते आहेत 12 जिल्हे, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवा.
पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे संभाजीनगर, हिंगोली, अकोला, वाशिम, सिंधुदुर्ग, रायगड, नागपूर, पुणे, जळगाव, कोल्हापूर, नाशिक, सांगली या सर्व जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या बँक खात्याशी थोडी रक्कम ठेवणं गरजेचं आहे आणि आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी अत्यंत म्हणजेच अत्यंत काळजीपूर्वक आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपयेचा लाभ मिळणार आहे. या लाडक्या बहिणींनी हे रूल पाळायचे आहेत. लाडक्या बहिणींना 2100 रुपयेचा लाभ मिळणार नाही नाहीतर. आता एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेचा बोनस मिळून सर्व लाडक्या बहिणींना 4200 रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. सर्व अत्यंत महिला खुश झालेल्या आहेत आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.